tharala tar mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की प्रिया सगळ्यांना म्हणते की मला माहिती आहे तुम्हाला मोठा धक्का बसणार आहे, परंतु मी जे सांगते ते एक खरं आहे आणि या दोघांनी खोटं लग्न केलंय, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय. हे सगळं ऐकून पूर्णाजी खूप चिडते. ती या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल पाहते आणि रागारागाने जागेवरून उठते. तिला आठवतं की अर्जुनने तन्वी आणि त्याच्या साखरपुड्याच्या दिवशीच सायलीशी लग्न करून आला होता. हे लग्न आपल्याला मान्य नव्हतं. त्यानंतर मागच्या ज्या तन्वीने यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल सांगितलं तेव्हा स्वतः सायलीने देवी आईसमोर प्रतिज्ञा घेतली होती, शपथ घेतली होती की त्यांचं लग्न खरं आहे. हे सगळं तिला आठवतं आणि ती रागारागाने सायली आणि अर्जुनजवळ येऊ लागते. सगळे खूप घाबरतात. चैतन्य घाबरतो. अर्जुन सायलीचा हात पकडतो. प्रियाला खूप आनंद झालेला असतो. प्रिया म्हणते, आता तूच सांग या दोघांचं काय करायचं? यांनी एवढं मोठं खोटं बोललंय, तुमचा विश्वासघात केलाय, सायलीसारख्या चुकीच्या मुलीबरोबर तुम्ही लग्न करून दिलं त्याचं आणि तिच्यावर प्रेम केलं, तिच्यावर विश्वास ठेवला. पूर्णाजी ही मागे वळते. प्रियाला आनंद झालेला असतो, पण पूर्णाजी चक्क प्रियाच्या सणसणीत थोबाडीत मारते. तेव्हा सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते. पूर्णाजीने प्रियाला का मारलं हे कोणालाच कळत नाही. प्रियाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसलेला असतो की पूर्णाजीने माझ्या थोबाडीत का मारली. परंतु सायली आणि अर्जुन हसू लागतात. त्यांना खूप आनंद झालेला असतो. चैतन्य सुद्धा खूप खुश होतो. पूर्णाजी प्रियाला जाब विचारते, तुला काय वाटतं मी अडाणी आहे का? मला लिहिता वाचता येत नाही का? या दोघांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल म्हणून माझ्यासमोर कोणतीही फाईल ठेवशील आणि मला खरं वाटेल असं तुला वाटलं होतं का? जाऊन पहा त्या फाईलमध्ये काय आहे. लगेचच तन्वी या फाईलमध्ये पाहते तर ती अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची नाही तर एका मर्डर केसची फाईल असते. ही फाईल पाहून तिला जबर धक्काच बसतो. अर्जुन तिला विचारतो, या मर्डर केसची फाईल तुझ्याकडे कशी काय आली? तर तन्वी म्हणते, हीच ती फाईल होती ज्यामध्ये या दोघांच्या सह्या होत्या, सगळ्या अटी शर्ती होत्या, या दोघांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स होते. तर पूर्णाजी म्हणते, मग कुठे गेली ती फाईल? तेव्हा कल्पना विचारते, तू चुकीची फाईल आणली आणि तुला वाटलं आम्ही ती फाईल या दोघांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल म्हणू, हे असं कसं? अर्जुन पुढे येतो आणि म्हणतो, आता तू मला एक गोष्ट सांग, ही फाईल तर माझ्या ऑफिसमध्ये माझ्या केबिनमध्ये होती, ती तुझ्याकडे कशी काय आली? तू माझ्या ऑफिसमध्ये चोरी केली का? तेव्हा काय उत्तर द्यावं हे प्रियाला समजतच नाही. सायली म्हणते, प्रिया तू खूप चुकीचं केलंय, तू आमच्या सगळ्यांची झोपमोड केली, यानंतर पूर्णाजीला किती मनस्ताप होईल याचा विचार तरी तू केलास का? तर प्रताप म्हणतो, लग्नासारख्या पवित्र नात्यामध्ये कुणी कॉन्ट्रॅक्ट करू शकतं का? तू हा विचार तरी कसा केला? हे ऐकून अर्जुन आणि सायलीला खूप वाईट वाटतं. तर कल्पना म्हणते, आता पाणी डोक्याच्या वर गेले, आजपर्यंत तुझ्या खूप चुका मी पोटात घातल्या पण आता नाही, असं म्हणून ती चक्क रविराजला फोन लावते. प्रियाला जबर धक्काच बसतो. रविराज विचारतो, कल्पना वहिनी काय झालं, तुम्ही का फोन केला इतका मध्यरात्री, सगळं ठीक आहे ना? तर कल्पना म्हणते, नाही भाऊजी, काहीही ठीक नाहीये, तुमची मुलगी काहीच ठीक राहू देत नाहीये, ती आमच्या घरी आलीये. हे ऐकून रविराजला धक्का बसतो. तो म्हणतो, ती तर तिच्या मैत्रिणीकडे गेली होती ना. कल्पना म्हणते, तुमच्याशीही ती खोटं बोलली, तुम्ही येथे या, तुम्हाला सगळं कळेल. रविराज लगेच त्यांच्या घरी यायला निघतो. तर सगळेजण हे प्रियाला बोलत असतात की तू खूप चुकीचं वागलीये, खूप चुकीचं केलंय, त्यामुळे प्रियाला सगळं ऐकून घ्यावं लागतं. सायली म्हणते, मधुभाऊ तुला नेहमी सांगायचे असं खोटं वागू नको, खोटं बोलू नको, स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्याचं वाईट करू नको, पण तू ऐकलं नाही. तेव्हा प्रिया तिच्यावर चिडते. तर पूर्णाजी म्हणते, चूक तुझी आहे, सगळ्यांचं ऐकून घ्यावं लागेल. तेव्हा प्रिया ही गपगुमाने सगळ्यांचं ऐकून घेऊ लागते. सगळे तिला बोलत असतात. तेवढ्यात रविराज तेथे येतो आणि प्रियाला जाब विचारतो, तू येथे काय करतेस? प्रिया गप्प बसते. प्रताप त्याला सांगतो, तुझी मुलगी आमच्या घरात आग लावायला आली होती, तिला असं वाटतंय की अर्जुन आणि सायलीने खोटं लग्न केलंय, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि ते सिद्ध करण्यासाठी ती एक वेगळीच फाईल घेऊन येथे आली होती. तेव्हा रविराजलाही मोठा धक्काच बसतो. रविराज तिला जाब विचारतो, हे सगळं काय आहे, खरं खरं सांग. कल्पना म्हणते, मला माहिती आहे की अर्जुनने सायलीशी लग्न केलं, त्यामुळे ती दुखावली गेली आहे, पण रोज येथे येणं, काहीतरी खोटं नाटं सांगणं, त्यांच्या नात्यात विष कालवण्याचा प्रयत्न करणं हे खूप चुकीचं आहे. पूर्णा आजी म्हणते, आणि यानंतर तू या घरात पाऊल ठेवायचं नाही, हीच तुझी शिक्षा आहे. हे ऐकून प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रिया काही बोलणार इतक्यात रविराज तिच्यावर जोरात ओरडतो आणि म्हणतो, एक शब्दही बोलायचा नाही, चल आत्ताच्या आत्ता आपल्या घरी, असं म्हणून तो प्रियाला हाताला धरून घरी घेऊन जातो. प्रिया गेल्यानंतर सगळे तिच्याबद्दल बोलत असतात. तर सायली म्हणते, आपण नको याबद्दल बोलायला, आता सगळे खूप थकले आहेत, सगळे झोपायला जाऊया. सगळे झोपायला जातात. तर चैतन्य विचारतो, हे सगळं काय आहे? अर्जुन आणि सायली त्याला रूममध्ये घेऊन जातात आणि रूमचा दरवाजा बंद करतात. तेव्हा अर्जुन सांगतो, तिच्या हातात खरीच फाईल लागली होती. चैतन्य विचारतो, मग ही वेगळी फाईल कशी काय आली? तेव्हा अर्जुन आणि सायली त्याला घडलेला सगळा प्रकार सांगतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन आणि सायली घरच्यांना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल सत्य सांगण्याचा विचार करणार, तर दुसरीकडे कुणीतरी चक्क प्रियावर जीवघेणा हल्ला करेल आणि उशीने तिचं तोंड दाबून तिला मारण्याचा प्रयत्न करेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.